कुख्यात गुंड निलेश घायवळचा भाऊ सचिन बन्सीलाल घायवळ याला आउट ऑफ वे जाऊन योगेश कदमांनी शस्त्र परवाना का दिला असा प्रश्न काल उपस्थित केला होता. तेव्हा योगेश कदमांनी म्हटलं की शस्त्र परवाना देत असताना त्याच्यावर कुठलेही गुन्हे नव्हते. आज शस्त्र परवान्याचं काल फक्त पान सगळ्यांनी बघितलं, आज याच्यामध्ये नेमके कोणते गुन्हे आहेत आणि ते गुन्हे कोणत्या कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये आहेत हे सगळं पुराव्यासकट मी ट्विट केलेलं आहे. सचिन घायवळ याच्यावर Kothrud police station, Dattanagar police station यामध्ये जे अत्यंत गंभीर गुन्हे, विशेषतः दत्तनगर पोलीस स्टेशनमध्ये तीनशे दोन नुसार सदोष मनुष्यवधाचा गुन्हा, ज्याच्यात मकोकाची सुद्धा कलमं लागलेली आहेत आणि हा गुन्हा त्याने कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्यासह मिळून केलेला आहे. हे सगळे पुरावे सादर केलेले आहेत. विशेष म्हणजे या संबंधाने पोलिसांनी जो अहवाल दिला त्यात स्पष्टपणे या व्यक्तीला शस्त्र दिलं जाऊ नये असं रेकमेंडेशन असताना सुद्धा स्वतःच्या अधिकार कक्षेमध्ये ज्या पद्धतीने निलेश घायवळसाठी आणि सचिन घायवळसाठी जे परिश्रम योगेश कदमांनी घेतलेले आहेत आणि विशेषतः सचिन घायवळच्या शस्त्र परवान्यासाठी, या शस्त्राने जर एखाद्याचा जर जीव गेला तर त्याला जबाबदार कोण? निश्चितपणे शस्त्र चालवणारा जितका जबाबदार तितकाच शस्त्राचा परवाना देणारा सुद्धा जबाबदार. योगेश कदम हे जर ठरवून गुंडांना बळ देत असतील आणि गुंडांना अशा पद्धतीने आउट ऑफ वे जाऊन शस्त्र परवाना देत असतील, हे आता पुराव्यासकट आम्ही पुढे आणलेलं आहे. मग गृहमंत्री देवेंद्र फडणवीस वाट कसली बघताय?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
देवेंद्र फडणवीस हे जर योगेश कदमांचा राजीनामा घेणार नसतील तर हे स्पष्ट होईल की देवेंद्र फडणवीस जाणीवपूर्वक अशा सगळ्या बेकायदेशीर कृतींना पाठबळ देत आहेत का? जर खरंच इथल्या गुन्हेगारीचा बिमोड करायचा असेल आणि पुण्यातले छोटे मोठ्या ज्या ऐंशी टोळ्या आज घडीला सक्रिय आहेत, या ऐंशी टोळ्या आणि यासारख्या अनेक येणाऱ्या लोकांना जर मज्जाव करायचा असेल, त्यांना जर कायद्याचा धाक दाखवायचा असेल आणि पायबंद घालायचा असेल, खऱ्या अर्थानं जर या पुण्यातल्या पालकमंत्र्यांचीही इच्छा असेल की नाही स्वच्छ पुणे सुंदर पुणे हे सुरक्षित पुणे सुद्धा झालं पाहिजे, तर पहिल्यांदा गुन्हेगारांना अभय देणाऱ्या योगेश कदमांचा राजीनामा होणं गरजेचं आहे. योगेश कदम राजीनामा कधी देणार आहात ते आधी सांगा, बाकीचं नंतर बघू.